अध्यक्ष एखाद्या रेस्टॉरंट मध्ये तीन जण जेवले तर चौथा जीएसटी असं म्हणतात जर या पद्धतीने वागले तर मी अंतिम प्रस्तावला तर दादा उठवायला लावील ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये राज्याचा वाटा देश पातळीवरचा पंधरा पॉईंट ब्याऐंशी टक्के म्हणजेच दोन लाख ब्याण्णव हजार तीन कोटी रुपये होता आज जवळपास सोळा टक्के रक्कम केंद्राला जी जमा होती त्याचा हिस्सा सोळा टक्के आपल्या राज्याचा आहे आणि त्या सन्मान्य सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांना जीएसटीचा आपली निधी वाढला त्याची रक्कम जादा येते आहे केंद्राला जाते आहे त्याचा वाटा आपल्या हे जरी कौतुकाचं वाटत असलं तर जनतेला जीएसटी कौतुकाच वाटत नाही अध्यक्ष महोदय जीएसटी जीएसटी अरे बोल अध्यक्ष संरक्षण द्या संरक्षण द्या असं का अध्यक्ष बहोदय अध्यक्ष महोदय बोलू द्या बोला ना बोला अध्यक्ष महोदय परिस्थिती अशी का प्रत्येक गोष्टीमध्ये जीएसटी जीएसटी अध्यक्ष महय त्या जीएसटी जनतेचे हाल चाललेले आहेत अध्यक्ष एवढंच नाही अध्यक्ष मोदय एखाद्या रेस्टॉरंट मध्ये तीन जण जेवले तर चौथा जीएसटी जेवला असं म्हणतात कधी कधी असं म्हणतात का केंद्र सरकार चौथं जेवलं याच्यात असं म्हटलं इतका जीएसटीचा भार इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे की जनतेला बिलकुल ही जीएसटी मान्य नाही हे या निवेदन वाद अध्यक्ष एक एक अध्यक्ष अध्यक्ष महोदय सभागृहातल्या सगळ्या ज्येष्ठ माहितगार हुशार सन्मान्य सदस्यांनी महत्वाचा मुद्दा काढला मला त्यांना एक आठवण करून द्यायची जी एस टी वन नेशन वन टॅक्स हा जरी मोदी साहेबांच्या काळात आलेला असेल तरी पी चिदंबरम साहेब पंतप्रधान असतानाच हा प्रस्ताव आलेला होता ऐका ठीक आहे आता आता या या विषयावरती वाद घालणार का विषय का जीएसटीचा निर्णय केंद्राने घेतला या समगृहात चर्चा कशासाठी काय म्हणतात पंतप्रधान मी अध्यक्ष महोदय पंतप्रधान नरेंद्र मनमोहन जी आणि वित्त मंत्री चिदंबरम असं ठीक आहे आता पुढे जाऊया पुढे जाऊया आता अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय विरोधी पक्ष नेते बोलत असताना मी कधी हल... काही केलं का आता अंतिम आठवडा प्रस्ताव आहे जर या पद्धतीने वागले तर मी अंतिम आठवडा प्रस्तावला तर दादा उठवायला लावेल राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका